नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी जीवनात अशा अडचणी आणि संकट येतात त्यामुळे माणूस अगदी मेटाकुटीला येतो. पण काही क्षण असेही येतात जिथे आशेचा एक छोटासा किरण सर्व अंधकाराला दूर करतो. आजच्या आपल्या भेटीसाठी येत आहेत मुंबईच्या रहिवासी स्वाती रोहित शिळकर. स्वातीजींचं जीवन परंपरागत भक्ती, प्रार्थना आणि उपासनेत व्यतीत होत होतं. सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी पूजन, कुलदेवतेची सेवा सर्व काही ठरलेल्या मार्गाने चाललं होतं. परंतु त्यांच्या जीवनात एक अशी घटना घडली ज्यामुळे त्यांच्या दृष्टिकोनाला नवीन दिशा मिळाली. प्रेक्षक हो, स्वातीजींना आरोग्याच्या गंभीर समस्यांचा सामना करावा लागला. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या दोन्ही ट्यूब ब्लॉक्ड आहेत आणि ऑपरेशनशिवाय उपाय नाही. त्याचवेळी त्यांना तीन एम एमचा स्टोन होता जो त्यांना असह्य वेदना देत होता. पण अचानक काहीतरी वेगळं घडतं. प्रेक्षक हो, एका अनपेक्षित क्षणी त्यांच्या जीवनात आले संत रामपालजी महाराज. त्यांच्या कृपेने जे घडलं ते अगदी अनाकलनीय होतं. डॉक्टरी तपासणीनंतर स्पष्ट झालं की स्वातीजींच्या ट्यूब्स पूर्णपणे क्लीन झाल्या होत्या आणि ऑपरेशनची गरजच उरली नाही. इतकंच नाही तर त्यांच्या वेदनादायी स्टोनचा त्रास काही मिनिटातच नाहीसा झाला. प्रेक्षक हो, हे सगळं कसं घडलं? कोणती होती ती शक्ती जिच्यामुळे अशक्य गोष्टी शक्य झाल्या? हे रहस्य उलगडण्यासाठी आणि स्वातीजींचा हा थरारक प्रवास जाणून घेण्यासाठी चला ऐकूया स्वातीजींच्याच शब्दात.
नमस्कार,
नमस्ते.
आपलं नाव?
स्वाती रोहित शिळकर,
आपण कुठून आलात?
मुंबई, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माझं लेडीज गारमेंटचं रेडीमेड गारमेंटचं शॉप आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
पाच नोव्हेंबर दोन हजार चौदा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही गणपतीची भक्ती करत होतो. सिद्धिविनायक मंदिरला जाणे, महालक्ष्मी मंदिरला जाणे आणि जे मार्गशीर्ष महिन्यात जे गुरुवार असतात महालक्ष्मीचे, त्याचं क व्रत तर क उपवास तर नव्हतं करत, पण त्याची पूजा करणे, हे सगळे देवी देवतांची पूजा आम्ही करत होते. परत कु कुलदेवतेची पूजा करणे, हे सगळे आम्ही करत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की सुरुवातीपासूनच अगदी तुम्ही जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे ती आपण करत होतात, तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्याच्या शरणात कसे आलात?
माझ्या भगतजींनी आमच्या लग्नाअगोदरच मला ज्ञानगंगा पुस्तक दिलं होतं की हे वाच म्हणून, हे ज्ञान वेगळं आहे. मग मी ते पुस्तक वाचून काढलं, पूर्ण वाचल्यावरती कळालं की भक्ती वेगळी आहे आणि आपण करतोय वेगळं. भगतजींनी बोलले की तुला नामदीक्षा घ्यायची का? तर मी म्हटलं हो घ्यायची आहे. मग आम्ही लग्न जर केलं आणि मग आम्ही जाऊन नामदीक्षा घेऊन आलो दोघं पण.
जसं तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे हे सर्वप्रथम आपल्याला ज्ञानगंगा या पुस्तकाच्या माध्यमातून कळालं. त्याचप्रमाणे आपले जे पतिदेव आहेत त्यांनी आपल्याला आग्रह धरला आणि त्यांच्या आग्रहास्तव आपण बरवाला स्थित या आश्रमात जाऊन संत रामपालजी महाराजांची दोन हजार चौदा रोजी नामदीक्षा घेतली. तर त्या दोन हजार चौदा नंतर आज दोन हजार चोवीस उजडला आहे. तर एवढ्या दहा वर्षाच्या भक्ती साधनेने आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत आणि काय काय लाभ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला मिळालेत?
आम्हाला खूप लाभ आले आणि खूपच आम्हाला आमचं पूर्ण जीवन परिवर्तन केलं संत रामपालजी महाराजांनी बघायला गेलं तर. म्हणजे आमच्याकडे काही नव्हतं त्या टायमाला, ज्या टायमाला आम्ही नामदीक्षा घेतली. त्याच्यानंतर थोडं थोडं हळूहळू आमच्या भक्तीने थोडी थोडी सुधारणा झाली. मग त्याच्यानंतर मला तर कावीळसारखा आजार झाला. कावीळच्या आजारामध्ये मी इतकी बारीक होऊन गेली आणि मला इतका झाला होता की ज्या दिवशी आम्ही चेकअपला डॉक्टरकडे गेलो हॉस्पिटलला, कस्तुरबा हॉस्पिटल आहे, तिथे गेल्यानंतर कळालं की डॉक्टर बोलायला लागले आजच्या आज तुम्ही ॲडमिट व्हा, नंतर तुम्हाला कावीळ खूप जास्त प्रमाणात झालेली आहे. मनातूनच प्रार्थना लावली गुरुजींना, माझ्या संत रामपालजी महाराजांना, की मला बरं करा संत रामपालजी महाराज तुम्ही. मी नामजप चालू ठेवला माझा रात्रभर आणि रात्री झोपली आणि सकाळी मला गु संत रामपालजी महाराजांनी येऊन मला दर्शन आशीर्वाद दिला. मी त्यांना दंडवत केलं तर मला आशीर्वाद दिला की ठीक होईल म्हणून. आणि त्याच्यानंतरला मग वीस दिवस पंचवीस दिवस मी हॉस्पिटलमध्ये होते आणि मग मला संत रामपालजी महाराजांनी बरं केलं. दुसरा असा एक लाभ झाला की माझे दोन्ही पण ट्यूब होत्या, त्या दोन्ही साईडच्या ट्यूब ब्लॉक होत्या जे ओव्हरीजमधून असतात. एच एस जी करून बघितलं तेव्हा मला कळालं की माझ्या दोन्ही साईडच्या ट्यूब ब्लॉक आहेत. मग मी केम हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरने सांगितलं लॅप्रोस्कोपी करावी लागेल, लॅप्रोस्कोपीमध्ये बघायला लागेल की किती ट्यूब खराब आहे, जर जेवढी खराब असेल तर मग पूर्ण जर खराब असेल तर पूर्ण काढून टाकावे लागतील आणि जर क्लीन करता येत असेल तर क्लीन करू आम्ही, असं त्यांनी मला सांगितलं. मग मला सगळे रिपोर्ट्स वगैरे काढले. त्याच्यानंतर मला ऑपरेशनसाठी बोलवण्यात आलं. मी ऑपरेशनसाठी गेली तिकडे, तर ऑपरेशनसाठी ॲडमिट पण झाली आणि डॉक्टरांनी सांगितलेलं काहीही सिमटम्स आजाराचे शरीरात असले नाही पाहिजे तरच तुझं ऑपरेशन होऊ शकतं. डॉक्टर बोलायला लागले तुला सर्दी आहे, आतमध्ये कफ असल्यासारखं वाटते छातीमध्ये आणि तू घरी जा, पुढच्या महिन्यात ऑपरेशनला ये. मी मग तिथून मग गेली, दुसऱ्या दिवशी घरी आली. मग घरी आली त्याच्यानंतरला दहा पंधरा दिवसानंतर माझ्या अचानक पोटात दुखायला लागलं. एक दिवशी संध्याकाळी पोटात दुखायला लागलं. पोटात दुखता दुखता नंतर अचानक ब्लिडिंग चालू झालं. मला कळालंच नाही काय हे. मग वाढतच गेलं, खूप वाढत गेलं, अक्षरशः मला रडायला यायला लागलं, इतकं वाढत गेलं ते. आणि मग नंतरला माझ्या ते घरीच माझ्या ट्यूब क्लीन झाल्या दोन्ही पण. पण मला नाही समजलं की हे माझे ट्यूब क्लीन झाले आहेत करून. मला थोडंसं असं फक्त वाटत होतं. मग मी ते सगळं ठीक झाल्यानंतर चार पाच दिवसानंतर डॉक्टरला जाऊन भेटली की माझं असं असं मला वाटत आहे आणि तुम्ही मला ऑपरेशनसाठी बोलवलं होतं, पण आता माझं असं वाटतंय मला की माझ्या ट्यूब क्लीन झाल्या. तर डॉक्टर बोलले की पुन्हा एकदा दहा दिवसानंतर तू ये. मी त्याच्यानंतरला पुन्हा पंधरा दहा पंधरा दिवसानंतर गेली हॉस्पिटलला, तर ते बोलले की ॲजच ॲडमिट हो, ऑपरेशन करावं लागेल.
तर मी म्हटलं की ठीक आहे, चालेल. मग त्या दिवशी मी जाऊन ॲडमिट झाली हॉस्पिटलमध्ये. मला ऑपरेशनसाठी दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता पूर्ण बेहोश करून नेण्यात आलं. बेहोश जेव्हा मला बारा वाजता होश आला आणि ऑपरेशन थिएटरमधून मला नॉर्मल माझ्या वॉर्डमध्ये आणलं, तेव्हा मला डॉक्टर बोलतात की तुझे ट्यूब ब्लॉक नाही आहेत आणि तुझे दोन्ही ट्यूब ओपन आहेत आणि आम्ही ऑपरेशन नाही केलेलं आहे, फक्त तुझी जी पिशवी होती गर्भपिशवी ती फक्त आम्ही क्लीन केलेली आहे. तर हे संत रामपालजी महाराजांनी खूप मोठी माझ्यावर दया केली की माझे ट्यूब दोन्ही पण क्लीन केले घरीच.
जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला जो काही आजार, जी काही व्याधी जडली होती त्यामध्ये आपले जे दोन्ही ट्यूब्स आहेत हे ब्लॉक होते, त्याच्यामध्ये काही अडथळा निर्माण झाला होता, परंतु त्यासाठी ऑपरेशनशी सुद्धा आपण नियोजन केलं होतं, परंतु काही कारणास्तव ते ऑपरेशन टळलं गेलं आणि आपण घरी आलात. आणि आपण आपलं असं म्हणणं आहे की संत रामपालजी महाराजांच्या दयेने ते ऑपरेशन टळलं गेलेलं आहेत. तर मला हे विचारायचं आहे की ह्या ज्या प्रक्रियेसाठी तुम्ही ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये गेलात त्या ठिकाणी तुमच्या ज्या चाचण्या झाल्या, जे रिपोर्ट्स काढण्यात आलेत ते आपण दर्शकांना दाखवू शकाल का?
हो, मी रिपोर्ट सगळे काढलेले आहेत आणि माझ्याकडे ट्यूब ब्लॉक असलेल्याचा पण रिपोर्ट आहे आणि नंतर ट्यूब क्लीन झाल्यानंतर जो मी रिपोर्ट काढला आहे तो सुद्धा माझ्याकडे आहे. ते दोन्ही सोनोग्राफी मी केलेले आहेत, एच एस जीचे रिपोर्ट, ते दोन्ही रिपोर्ट माझ्याकडे आहेत. आणि हे सगळं हे फक्त परमात्माच करू शकतात, नाहीतर जर माझ्या ट्यूब दोन्ही खराब असत्या तर माझ्या दोन्ही ट्यूब काढण्यात आल्या असत्या आणि म मी कधीच आई होऊ शकले नसते. हे बघू शकता तुम्ही, माझे हे रिपोर्ट आहेत जे मी काढलेले आहेत. याच्यामध्ये लिहिलेलं आहे राईट साईडचे ट्यूब ब्लॉक आहे, लेफ्ट साईडचे पण ट्यूब ब्लॉक आहेत. हा रिपोर्ट माझा पहिला ट्यूब ब्लॉक असलेला, त्याच्यानंतरचा हा रिपोर्ट दुसरा आहे, ज्याच्यानंतरला मी एच एस जी पुन्हा केली होती. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही ट्यूब पूर्णपणे आणि एकदम क्लीन, असं पण नाही की त्याच्यामध्ये काही राहिलं आहे, पूर्णपणे क्लीन झालेला हा नंतरचा रिपोर्ट आहे माझा, ऑपरेशन नंतरचा. म्हणजे जे ऑपरेशन माझं टळलं ते ऑपरेशन माझं झालंच नाही, पण हा नंतर मी तरीसुद्धा रिपोर्ट काढला होता की माझ्या मनात शंका होती की डॉक्टर सांगतात ते ठीक आहे, त्याच्यासाठी हे मी नंतर पुन्हा एकदा रिपोर्ट काढला होता. मला डॉक्टरांनी सांगितलं होतं एच एस जी कर दुसऱ्या डॉक्टरांनी, तेव्हा मी हे काढलं होतं. ते माझं हे ट्यूब ब्लॉक नाही आहे त्याच्यामध्ये. अजून एक मला तुम्हाला लाभ सांगायचा आहे, तो म्हणजे मी हे सोनोग्राफी करायला गेली होती. सोनोग्राफी करायला गेल्यानंतरला मला कळालं की मला स्टोन झाला आहे आणि माझ्या ओव्हरीजला पण सूज होती थोडी. ते ह्या रिपोर्टमध्ये तुम्ही बघू शकता की माझे मला स्टोन तीन एम एमचा स्टोन झालेला आहे आणि मला ओव्हरीजला पण सूज आलेली आहे. ही माझी सोनोग्राफी आहे. याच्यामध्ये बघा इथे नोट आउट करते, इथे सो स्टोन झालेला होता. याच्यासाठी मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की चार महिने तुम्ही गोळ्या खावा, चार महिन्यानंतर गोळ्या खाल्ल्या तर माझा स्टोन पडून जाईल. तीन एम एमचाच आहे, जास्त मोठा नाही तर पडून जाईल तीन एम एमचा स्टोन, चार महिने गोळ्या खावा. ते डॉक्टरांनी मला गोळ्या दिल्या होत्या, चार महिने मी गोळ्या खाल्ल्या.
पण मला वाटलं की आता पडला असेल, डॉक्टर बोलले पडून जाईल. मग मी नंतर सोनोग्राफी नाही करून बघितली. आणि नंतर असं झालं की पाच सहा महिन्यानंतरला मला एक दिवशी सकाळी खूप जास्त पेन व्हायला लागलं. जे स्टोनचं पेन होतं ना, त्याला होतं त्यालाच माहिती आहे की काय होतं. मला वाटलं होतं की स्टोन माझा पडला, पण माझा स्टोन नाही पडला, मला जाणवतं आहे. आपण आता संत रामपालजी महाराजांना बरवाला आश्रममध्ये प्रार्थना लावायचं ठरवलं आणि आम्ही फोन लावला बरवाला आश्रममध्ये आणि विनंती केली की आमचं हे स्टोनचं दुखणं आता मला चालू झालेलं आहे आणि मला बरं करा गुरुजी तुम्हीच. मग फोन ठेवला मी आणि फक्त पाच दहा मिनटंच झाले होते असतील, माझं स्टोनचं दुखणं जे चालू झालं होतं मला, ज्याच्यात मी हलू शकत नव्हती, उठू शकत नव्हती, बसू शकत नव्हती, एवढी माझी अवस्था खराब झाली होती त्या फक्त तीन एम एमच्या स्टोनने. ते माझी फक्त दहा मिनटामध्ये माझं सगळं पेनिंग रिलॅक्स झाली, मी एकदम बरी झाली. त्याच्यानंतरला मी बाथरूमला जाऊन आली, त्याच्यामध्ये माझा तो स्टोन पडला आणि मग परमात्मा गुरुजींनी, संत रामपालजी महाराजांनी माझ्यावरती एवढी मोठी त्या दिवशी पण दया केली सकाळी सकाळी सात वाजता.
या व्यतिरिक्त आपल्याला व आपल्या कुटुंबाला आणखीन काही लाभ प्राप्त झाला का?
या व्यतिरिक्त अजून भरपूर लाभ झालेत आम्हाला. आम मी अगोदर जॉब करत होते जॉब करत होते त्याच्यामध्ये मला रविवारची कधीच सुट्टी नव्हती, सत्संगला जाणं कधीच व्हायचं नाही आमचं. त्याच्यामुळे भक्ती दूर होत दूर भक्तीपासून दूर होतो असं वाटायचं. मग भक्ती करायसाठी म्हणून मग ठरवलं की आपण आता एखादं दुकान टाकूया. मग दुकान टाकलं मी कपड्यांचं, माझं लेडीज रेडीमेड गारमेंटचं शॉप आहे मुंबईमध्ये लोअर परेलला. मग तीन महिने चार महिने गेले, पण तेवढं धंदा होत नव्हता, माझं भाडं वगैरे पण निघत नव्हतं. मी प्रार्थना लावली परत एकदा माझ्या गुरुजींना, संत रामपालजी महाराजांना, की तुम्हीच करू शकता, तुम्हीच चालवू शकता, तुमचंच आहे सगळं, जे तुम्ही मला दिले ते तुम्हीच चालवा. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी परत फोन करून प्रार्थना ऐकली गुरुजींची. त्यांनी सांगितलं काय नाही, तू कर, सगळं व्यवस्थित होईल आणि ज्योत लावायचा संकल्प कर म्हणून. मग मी ठरवलं की दर महिन्याला मी ज्योत लावेन आणि मी संकल्प करते. त्या दिवशीपासून आजचा दिवस आहे, माझे दोन वर्ष झाले दुकानात, दोन वर्ष झाले माझ्या दुकानाला मी आता चालवते आहे. काहीच प्रॉब्लेम नाही होत. मला पैशाची गरज होती, मी लोनसाठी खूप बँकेमध्ये गेली वगैरे, सगळं दाखवलं, डॉक्युमेंट्स दाखवले नेऊन, पण मला ते लोकांनी माझं लोनचं काम नाही करून दिलं. जे कपड्याचा व्यवसाय करतात त्यांचा मेन सीझन असतो तो म्हणजे जूनपासून जुलैपासून ते डिसेंबरपर्यंत, आणि माझं चालू होणार होतं ते सीझन आणि आता मला टेन्शन आलं होतं की काय करू. मग एक बँकेतला एक माणूस समोरूनच स्वतःहून आला आणि म्हणाला तुम्हाला लोनची गरज आहे काय. ते घेऊन गेले, माझ्याकडून डॉक्युमेंट चेक केले आणि बोलले तुमचं लोन होईल म्हणून. ते मी लोन घेतलं आणि मग त्याच्यानंतरला माझं अजून वाढत गेलं आणि मला काहीच मला करा, जेव्हा मी अगोदर लोनसाठी प्रयत्न करत होते तेव्हा माझं नाही झालं. आणि नंतरला तो माणूस समोरून आला आणि म्हणाला मी करतो, आणि त्याने सगळे माझे डॉक्युमेंट्स वगैरे जमा केले नेऊन, मला फक्त सही करायला जायला लागलं आणि दुसरे पंधरा वीस दिवसामध्ये त्यांनी माझं लोनचं काम करून माझ्या अकाउंटमध्ये लोनचे पैसे पाठवून दिले. संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये असल्यामुळेच अनेको लाभ होत राहतात आणि झाले पण आहेत आणि खूप सारे लाभ झाले आहेत आम्हाला.
त्याच्यामध्येच एक माझं मा मला सांगायचं आहे ते म्हणजे मला स्किनचं डिसीज झाला होता. पूर्ण स्किनवरती माझ्या छोटे छोटे डाग आले होते, त्याच्यावरती मला खाज यायची खूप. मी डॉक्टर नायर हॉस्पिटल मुंबईमध्ये जे आहे तिथे गेली, त्यांनी माझी ही स्किनसुद्धा घेतली होती टेस्टिंगसाठी. तुम्ही बघू शकता काढून स्किनच्या आजारासाठी त्यांना कन्फर्म करायचं होतं की हा आजार काय आहे. डॉक्टर काय बोलले की हा स्किनचा आजार तुम्हाला खूप कमी प्रमाणात झाला आहे, नाहीतर ह्या स्किनचे खूप मोठे मोठे थप्पे अंगावरती येतात. आणि माझ्या पूर्ण शरीरावरती आले होते, पूर्ण अंगावरती, पूर्णच बॉडीवरती माझ्या ह्या शरीरावरती ते अंगावरती थप्पे आले होते. आणि ते जे दिसत होते ते इतके खराब दिसत होते. त्या आजारातून मग मला हळूहळू हळूहळू परमात्म्याला मी प्रार्थना लावली घरातूनच आणि मला त्या आजारातून पण त्यांनी बरं केलं. संत रामपालजी महाराजांच्या ज्या शरणामध्ये नसते तर माहिती नाही माझं काय झालं असतं, एवढ्या सगळ्या आजारामध्ये मी जगले असते की काय राहिलं असतं माझं. त्याच्यानंतरला मला माझ्या अचानक पोटात दुखायला लागलं, चालायची पण ताकद नव्हती, उभं राहायला होत नव्हतं, इतकं पोटात दुखायला लागलं. मी माझ्या सासऱ्यांना गा गाडी करून आम्ही हॉस्पिटलला, नायर हॉस्पिटलला गेलो. एमर्जन्सीमध्ये आम्ही डायरेक्ट गेलो. एमर्जन्सीमध्ये गेल्यावरती मला तीन इंजेक्शन दिले, मला पेनिंग थांबावं ह्याच्यासाठी. मला बोलले अर्ध्या तासामध्ये आता तुझं पेनिंग थांबेल म्हणून, मग त्याच्यानंतर तू घरी जाऊ शकतेस म्हणून. पण अर्धा तीन तीन इंजेक्शन देऊन अर्धा तास काय एक तास उलटला तिथे, तरीसुद्धा माझं पेनिंग काय थांबायला तयार नाही. मग माझ्या सासऱ्यांना बोलली आपण आता इथून घरी जाऊया. मग संत रामपालजी महाराजांचा संध्याकाळी जो सत्संग येतो तो मी टी व्हीवरती लावला आणि सत्संग ऐकला. सत्संग संपायला आला आणि सत्संग संपायला अगोदर मी म्हटलं की आता आपण फोन लावूया आश्रमला, माझं दुखणं काही थांबत नाही आहे. तर फोन लावला मी आणि प्रार्थना केली संत रामपालजी महाराजांना आणि फोन लावला फक्त मी घरातून आणि फोन ठेवला आणि फोन ठेवला आणि मी पुन्हा सत्संग तो जो होता फक्त पाच मिनिटाचा राहिला होता. गुरुजींचा जो आशीर्वाद येतो त्याच्यानंतर सत्संग संपल्यानंतर ते मी दंडवत प्रणाम घालून आशीर्वाद घेतला आणि त्याच्यानंतर मी विसरूनच गेले की मला आता दोन तासापूर्वी किंवा दोन तासापासून दोन तीन तासापासून मला जे दुखणं होत होतं ते आता अजिबात मला जाणवत नाही आहे. माझं कुठं गेलं दुखणं मलाच नाही माहिती. मग मी पूर्ण तेव्हा बरी झाले.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी आपण भक्तिसाधना करत आहात, जे मंत्रजाप करत आहात, त्यामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला अनगिणित स्वरूपात आज लाभ प्राप्त झालेत. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण भक्त समुदायास काय संदेश द्याल?
मला एवढं सांगायचं आहे की जे आपण पहिली भक्ती करतोय ती मूर्तीपूजा याच्यामध्ये आपण व्यस्त आहोत. खरी भक्ती काय आहे हे संत रामपालजी महाराज सांगत आहेत की ब्रह्मा विष्णू महेश यांचे मंत्र आहेत खरोखरचे. त्या मंत्रांचा जाप केल्यामुळेच आपल्याला त्यांचा लाभ होऊ शकतो. संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे यूट्यूब चॅनलला येतं, टी व्हीवरती येतं आणि आपलं स संत रामपालजी महाराजांचं ॲपसुद्धा आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, इकडे सगळी सगळ्या ठिकाणी सोशल मीडियावरती आणि सगळीकडे संत रामपालजींची संत रामपालजींचं जे ज्ञान आहे ते तुम्हाला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल, वाचायला भेटेल. तुम्ही त्यांचं ज्ञान समजून घ्या आणि सद्भक्ती करायसाठी तयार व्हा आणि सद्भक्ती करा. इथे जी भक्ती आहे ती सद्भक्ती आहे. आपण जी पूर्वी करत होतो ती सद्भक्ती आणि पूर्ण भक्ती नाही आहे आणि इथे जी भक्ती आहे ही पूर्ण भक्ती आहे. ही मला ह्या भक्तीमध्ये, ह्या भक्ती मार्गात आल्यामुळे कळालं आणि ह्या एवढ्या सगळ्या मी लाभांपासून वंचित राहिले असते जर मी हे भक्ती नसती केली आणि मला लाभ नसते भेटले. मला हे लाभ फक्त संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये असल्यामुळेच हे मला भेटले आहेत. तुमचे पण काही आजार वगैरे असेल, त्याच्यापासून तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही पण लाभ मिळवू शकता. फक्त संत रामपालजी महाराजांचं अगोदर ज्ञान पूर्णपणे समजून घ्या की संत रामपालजी महाराज काय सांगत आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे साधकाला शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा बऱ्याच प्रकारे लाभ प्राप्त होतात आणि जगण्याचा मार्ग कळतो त्याला, त्याचप्रमाणे मोक्षाचा मार्ग मिळतो. तर या आपल्या हाकेला जर एखादा साधक साथ घालू इच्छित असेल आणि त्याला वाटत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सगळ्या टी व्ही चॅनलवरती जे ज्ञान येतं आहे, टी व्ही चॅनलच्या खाली एक पट्टी येते, त्याच्यावरती नंबर येतात. त्या नंबरवरती कॉल करून जे जिल्ह्यामध्ये नामदान सेंटर आहे त्याचा तुम्हाला पत्ता, तिकडचा ॲड्रेस सगळं तिथून तुम्हाला भेटणार आणि तिथे तुम्ही जाऊन नामदीक्षा घ्या आणि तुमचं कल्याण करून घ्या.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
पैसे तर काहीच लागत नाही, फक्त तुम्ही फक्त स भक्ती समजून घ्या आणि नामदीक्षा जाऊन घ्या, बस एवढंच लागतं. बाकी काही एकही रुपये घेतला जात नाही. संत रामपालजी महाराजांनी नामदीक्षा फुकटमध्ये, फ्रीमध्ये सगळ्या मानव समाजाचं कल्याण व्हावं याच्यासाठी फ्रीमध्ये ठेवली आहे नामदीक्षा. काय भक्ती देत आहेत ते समजून घ्या आणि जाऊन नामदीक्षा घ्या.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.